कोणी मोठी चांगली गाडी घेते, कोणी सांगायचं आमच्या मुलाला आता बाहेर ऍडमिशन घेतलंय मोठं, त्याला आता डॉक्टर करायचं, इंजिनियर करायचं, त्याचे पैसे आम्ही इतके इतके पैसे भरलेत. इथे पैसे भरावे लागतात. ते कोणते कॉलेज आहेत ना आता इथे सांगतात उमेदवार आमचे कॉलेज आहेत, तिथं तर बॅगच मोठी बॅग घेऊन जावं लागते. ती बॅग म्हणजे आकडा असा असतो केवळ किती भामरे साहेब आकडा असतो, तुम्हाला आकडे माहिती भामरे साहेब. त्या नगर तालुक्यामध्ये भाषणं झाले, त्यांनी सांगितलं साखळीच्या बाबतीमध्ये काय माहिती आहे, यांनी कधी काय पुढाकार घेतला, त्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये यांनी कुकडेचे यांना काय माहिती, यांनी कधी पुढाकार घेतला. अरे तू दादा आता तुला माहीतच नाही, तू तिकडं असता, तिकडं राहून बी तुम्ही शुद्धीत नसता, जागेवर नसता. राहुल दादांनी आम्ही विधान भवनाच्या पायऱ्यावर बसून त्या कुकडीच्या साखळी करता किती वेळा आंदोलन केलं, पेपर वाचले का नाही तुम्ही त्यावेळेस? नसेल तर तुमच्या वडिलांना विचारा, ते तिथून आमच्या जवळून गेले ना, ते विधान भवनात आहेत, त्यांनी पाहिलं ना. पण तुम्हाला माहीतच नाही काय केलं, तुम्ही फक्त त्या संस्थेमध्ये बसता आणि बॅगा गोळा करता, त्यामुळे तुम्हाला काय माहिती पडणार आहे? बाहेर गावाच्या माणसाला आपल्याला माहीत असं नसतं ना, त्यामुळे त्यांना माहीत असं काही कारणच नाही. त्यांना फक्त एवढं माहिती आहे की भारत स्वतंत्र झाल्यापासून जेवढे पंतप्रधान झाले, आताचे पंतप्रधान वगळता हे प्रत्येक पंतप्रधान त्यांच्या संस्थेमध्ये आलेला आहे आणि त्या संस्थेचा लाभ स्वतः त्यांच्या कुटुंबाला त्यांनी करून घेतलेला आहे. पण आजपर्यंत त्या तालुक्याला सुद्धा त्यांच्या स्वतःचा तालुका आहे, त्या तालुक्याला सुद्धा कुठे त्यांचा लाभ कधी मिळून दिला नाही. त्यांच्या गावामध्ये सुद्धा आज पाणी टंचाई, तुम्हाला सांगतो, ते गावामध्ये पाणी टंचाई, ते काय आपलं दुःख दूर करणार आहे?